Smart Ahmednagar News.
Saswad तालुका पुरंदर जिल्हा पुणे पंचायत समिती सासवड उमेद महाराष्ट्र शासन ग्रामीण भागातील महिलांना श्री संत स्वयंसहायता समूह या गटातून सौ शीतल हेमंत कुंभार व सौ राणी दिनेश कुंभार सचिव कुंभार कामासाठी अध्यक्ष म्हणून महिलांना गटातून व ग्रामसंघातून यांनी स्वतः कर्ज घेऊन व महिलांसाठी कर्ज स्वरूपात कर्ज देऊन पणती बोलकी लक्ष्मी दिवाळी फराळ बनवून पंचायत समिती सासवड या ठिकाणी आम्हाला दुकानासाठी जागा उपलब्ध करून दिली. पंचायत समितीने दिनांक 16/10/2025 रोजी आमच्या सर्व महिलांनी दुकाने उभी केली. ह्या या जागा पंचायत समिती दरवर्षी दिवाळीला देत असते. विस्तार अधिकारी जेधे सर या कार्यक्रमाला उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक कुंभार.
राणी कुंभार. मी स्वयंसहायता या गटाची सदस्य आहे. स्वयंसहायता या गटाची सदस्य आहे. आम्ही कुंभार कामाचा व्यवसाय करतो.